रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर इथे बघा, आपण 4 पोळ्या घेतल्यात. झटपट असा नाश्ता बनवायचा छोट्या मोठ्या भुकेसाठी. तर इथं माझ्याकडं 4 पोळ्या आहे सकाळच्या. तर आता आपण त्याच्यावाला नाश्ता बनवणार आहोत. तर चला नाश्ता बनवायला घेऊया. इथे थोडं माझ्याकडं पाणीपुरी मिक्स मसाला आहे, तो आपण त्याला लावून घेतो. गोड आंबट चटणी. सगळीकडे अशी पसरून घ्यायची. आता इथं सगळं आपल्याला गोड आंबट चटणी लावून झाली. त्याच्यावर टाकायचं आहे थोडंसं चाट मसाला. थोडंसं कांदा कोथिंबीर घेतली मी, ते टाकून घ्यायचं आपल्याला. थोडं थोडं लई नाही टाकायचं आहे. कांदा टोमॅटो टाकून झाले. आता आपण त्याच्यावर थोडीशी बटाटे चटणी मी आधीच बनवून ठेवली होती, गरमच आहे, तर ती आपण याच्यावर टाकून घ्यायची, सगळीकडे पसरून घ्यायची. इथे मी सगळीकडे बटाटे चटणी पसरून घेतली. आता आपल्याला परत त्याच्यावर कांदा आणि टोमॅटो टाकून घ्यायचं. हिरवी कोथिंबीर असेल तर हिरवी कोथिंबीर सुद्धा चालते टाकायला, हिरवी कोथिंबीर पण टाकायची. माझ्याकडे नाही, मी नाही टाकत आहे. तर आता आपल्याला दुसरी पोळी याच्यावर ठेवून द्यायची. दुसरी पोळी याच्यावर ठेवून दाबून घ्यायची चांगलं व्यवस्थित. इथं नीट व्यवस्थित आपली पोळी लावून झाली दुसरी. आता आपण तवा गरम करायला ठेवणार आहे. इथे मी तवा ठेवून घेतला, याच्यावर आपण घालायचे साजूक तूप. त्याच्यावर ठेवून द्यायची पोळी. व्यवस्थित दाबून घ्यायची परत. तवा गरम झाला हो. हलवत राहायचं अधूनमधून असं, म्हणजे सगळीकडून आपल्याला पोळी व्यवस्थित भाजले जाईल. आणि गॅस कमी ठेवायचा आता थोडंसं. आता आपल्याला दुसऱ्या बाजूने पण तूप लावून घ्यायचं.
आणि दुसरी बाजू हळूच अशी पलटी करून घ्यायची. दुसरी बाजू पलटी करून घ्यायची हळूच. तूप आपल्याला त्याच्यावरच राहिलं पाहिजे. तर बघा किती छान एक बाजू मस्त अशी कडक झालेली आहे, कुरकुरीत आणि एकदम मस्त असा नाश्ता तयार आहे. थोडंसं फिरवून घ्यायचं. छोट्या मोठ्या भुकीसाठी ज्याला पण पाहिजे त्याला आवडीना खूप चविष्ट नाश्ता तयार आहे इथं. तर खूप भारी नाश्ता तयार होतो. तर बघा पोळी पण शिळे पोळी कारणी लागून जाते, मुलं पण एकदम असा हौसाने आणि आवडीना खातात. तर इथं आपल्याला नाश्ता तयार आहे. अजून पुढं बाकी आहे, पण व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्यावाली रेसिपी तुम्हाला कशी वाटते कशी नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. इथे तुमच्याकडे गोड आंबट चटणी नसेल तर तुम्ही घरच्या घरी गोड आंबट चटणी बनवू शकता गुळाची, आणि चिंचेचं पाणी करून तुम्ही पोळीला लावू शकता. जर समजा ते पण नसेल तुमच्याकडे टोमॅटो सॉस असेल तर ते सुद्धा चालतं. टोमॅटो सॉस सुद्धा लावून घ्यायचं त्याला. टोमॅटो सॉस पण खूप छान लागतं आणि मुलं हौसाने खातात, आवडीनं खातात. तर इथं आपण दुसरी बाजू बघूया व्यवस्थित झाली की काय. तर बघा दुसरी बाजू पण किती छान झालेली आहे, मस्त अशी, खूपच छान. तर आता आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊया, डिशमध्ये, आणि कट करून घेऊया. इथे एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण कट करून घेऊया. मशीन असेल तर कटर मशीनने कट केलं तर खूपच छान, कारण की ते कडक असतं आणि तुटायला थोडंसं पटकन तुटलं जातं. अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं आहे नीट व्यवस्थित. तर इथं बघा माझ्यावाला पूर्णपणे चमच्याने कट करून घेतलं मी. मला वाटलं चाकूची गरज पडेल, पण चाकूची गरज नाही. मी चमच्यानेच कटर मशीननी बारीक छोट्याशा कट केलंय. तर आता पुढं बघू काय करायचं ते. इथं घेतले मी बारीक शेव. आता ती आपल्याला याला नीट व्यवस्थित लावून घ्यायची आहे. इथे मी थोडंसं गोड आंबट चटणी घेतली, ती आता आपण एक एक करून पोळीला लावून घ्यायची आहे. तर बघा आपल्याला घरच्या घरी पिझ्झा तयार आहे, किती छान झालेले आहे. चटणी चौकडून अशी लावून घ्यायची आहे आणि त्याच्यात आपल्याला अशी चौकडून चटणी लावून घ्यायची सगळ्या बाजूनी, आणि शेव आपल्याला शेवेमध्ये बुडवायचं आहे. असं सगळीकडून असं नीट व्यवस्थित बुडून घ्यायचं. तर बघा इथं किती छान झालेलं आहे.
दुसरा ट्रे घेते मी. इथे बघा आपल्याला किती छान असा नाश्ता तयार आहे. त्याच्यावर थोडासा कांदा, कोथिंबीर, टोमॅटो. तर खूपच छान असा नाश्ता झालाय, एकदम कुरकुरीत असा. आणि शिळ्या पोळ्या पण अशा कारणी लागून जातात. तर बघा तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटते कशी नाही. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.